दोन एक्स वजा तीन वाय बरोबर नऊ आणि दोन एक्स अधिक वाय बरोबर आहे तेरा. हे दोन समीकरण आहेत. या दोन समीकरणांना सोडून आपल्याला एक्स आणि वाय या चलाची किंमत काढायची आहे. मग काय करायचं, पहिल्यांदा दोन्ही समीकरणांना एका खाली एक आपण लिहून घ्यायचं असते. मग इथं दोन एक्स वजा तीन वाय बरोबर नऊ आणि याला क्रमांक द्यायचा असतो. हे हे क्रमांक एक च गणित आहे, समीकरण आहे. आणि नंतर आहे दोन एक्स अधिक वाय बरोबर आहे तेरा, हे आहे क्रमांक दोन च समीकरण. अशा प्रकारे हे दोन समीकरण एका खाली एक लिहिले आणि त्यांना क्रमांक दिला, बाकी काही वेगळं केलं नाही आपण. पुढच्या पायरीमध्ये काय करायचं असते, ह्या एक्स आणि वाय या चलापैकी कोणत्याही एका चलाचे सहगुणक समान करायचे, याला म्हणतात सहगुणक. हे इथं एक्स चा सहगुणक दोन आहे, इथं सुद्धा किती आहे दोन आहे, इथं वाय चा तीन आहे, इथं वाय चा किती आहे एक आहे. मग दोन चलापैकी कोणत्याही एका चलाचे सहगुणक समान करायचे, परंतु या दोन्ही समीकरणामध्ये एक्स चे सहगुणक कसं आहे दोनच आहे, म्हणजे समान सहगुणक पहिलेच दिलेले आहेत म्हणून समान करत बसण्याची आवश्यकता नाही. मग समान सहगुणक झाल्यानंतर पुढच्या पायरीमध्ये काय करायचं असते, त्या दोन समीकरणांची बेरीज तरी करायची असते आणि वजाबाकी तरी करायची असते. बेरीज केव्हा करायची, जेव्हा दोन्ही समीकरणाच्या सहगुणकांचे चिन्ह जेव्हा भिन्न असतात, वेगळे असतात, तेव्हा त्या दोन समीकरणांची बेरीज करायची असते. आणि चिन्ह जेव्हा समान असतात, सारखे असतात, तेव्हा त्या दोन समीकरणांची वजाबाकी करायची असते. म्हणजे जेणेकरून सहगुणक समान करून त्यांची बेरीज किंवा वजाबाकी करून त्याचं निरसन करून टाकायचं असते. मग इथं चिन्ह समान असल्यामुळे यांची बेरीज जर केली तर यांची काय होईल, बेरीज दोन दोन चार होईल. मग यांचं निरसन होईल का, होणार नाही. मग चिन्ह समान असताना काय करावे करावे लागत असते, वजाबाकी करावी लागत असते. वजाबाकी केली म्हणजे दोन एक्स मधून दोन एक्स वजा केले तर शून्य एक्स येते, म्हणजे शून्य एक्स म्हणजे शून्य, म्हणजे आपल्याला वाय ची किंमत प्राप्त होते बेटा. म्हणून आपण समीकरण एक मधून दोन वजा करू किंवा दोन मधून एक वजा करू, कोणतंही कशातून वजा केले तरी उत्तर येते. परंतु ज्याचं स्थिर पद मोठं आहे त्या स्थिर पदातून ज्याचं स्थिर पद लहान आहे ते समीकरण वजा केलं तर आपली आकडेमोड, आपलं कॅल्क्युलेशन थोडंसं लवकर होते. म्हणून आपण या ठिकाणी समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करूयात. मग दोन एक्स अधिक वाय बरोबर तेरा आणि वजा दोन एक्स वजा तीन वाय बरोबर आहे नऊ.
मग इथं वजाबाकी केल्यानंतर हे खालच्या प्रत्येक पदाचं चिन्ह बदलत असते. मग अधिक दोन एक्स वजा दोन एक्स किती आलं? हे शून्य येते म्हणजे कटते. अधिक ती अधिक वाय आणि अधिक तीन वाय एकूण किती झाले बेटा? अधिक चार वाय झाले. मग बरोबर आहे तेरा आहे आणि इथं वजा नऊ आहे. मग तेरा मधून नऊ गेल्यानंतर किती राहतात? चार राहतात. म्हणून आता वाय बरोबर आहे गुणाकाराचं चार कुठं जाणार या ठिकाणी? इकडं भागाकारामध्ये जाणार. म्हणून वाय बरोबर किती येणार? मग चार भागिले चार किती? एक येणार. चार ला चार न भागल्यानं उत्तर एक येते. आपल्या सर्वांना माहितीच आहे चार एक चार, चार एक चार. मग आता ही किंमत काय करायची? समीकरण एक मध्ये किंवा समीकरण दोन मध्ये ठेवायची. जे समीकरण सोपं आहे त्या समीकरणामध्ये ठेवायचं असते. दोन्ही समीकरण सोपेच आहेत या ठिकाणी. समीकरण एक मध्ये ठेवूयात. ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. मग आता समीकरण एक लिहून घ्यायचं. समीकरण एक काय आहे बेटा? दोन एक्स वजा तीन वाय बरोबर आहे नऊ. हे आहे समीकरण क्रमांक एक. आता याच्यामध्ये वाय ची किंमत किती ठेवायची? एक ठेवायची. म्हणून दोन एक्स वजा तीन गुणिले एक बरोबर आहे नऊ. म्हणून दोन एक्स वजा तीन एक तीन बरोबर आहे नऊ. म्हणून दोन एक्स बरोबर आहे वजा तीन काय होईल? बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाऊन काय होईल? त्याची अधिक मध्ये रूपांतर होईल. म्हणजे वजाबाकीचं पलीकडे जाऊन बेरीज होते, बेरजेची पलीकडे जाऊन वजाबाकी होते, गुणाकाराचं पलीकडे जाऊन भागाकार होते आणि भागाकाराचं पलीकडे जाऊन काय होते? गुणाकार होते. म्हणजेच विरुद्ध क्रिया होत असते. हे आपणा सर्वांना माहिती आहेच. मग नऊ अधिक तीन म्हणून दोन एक्स बरोबर आहे नऊ आणि तीन किती? बारा. म्हणून एक्स बरोबर आहे बारा गुणाकाराचा दोन काय झाला या ठिकाणी आता भागाकारामध्ये जाईल, म्हणजेच बारा छेद दोन. म्हणून एक्स बरोबर आहे बे पंच दहा, बे सख बाराचा भाग जातो, सहाचा भाग जातो. मग एक्स बरोबर सहा आलेला आहे. म्हणून एक्स कॉमा वाय बरोबर आहे सहा कॉमा एक, सहा कॉमा एक. ही काय आहे? दिलेल्या समीकरणाची उकल आहे. अशा प्रकारे आपण सराव संच एक पॉईंट एक मधलं हे तिसरं गणित या ठिकाणी सोडवलेलं आहे. लगेच आपण चौथं गणित बघूयात. तर मुलांनो चौथा प्रश्न आहे या ठिकाणी यम पाच एम वजा तीन एन बरोबर आहे एकोणवीस आणि एम वजा सहा एन बरोबर आहे मायनस सात. हे दोन समीकरण या ठिकाणी दिलेले आहेत. पहिल्यांदा जसं तुम्हाला सांगितलेलं आहे तसं दोन्ही समीकरणांना काय करायचं, एका खाली एक लिहून घ्यायचं.
पाच एम वजा तीन एन बरोबर आहे एकोणीस आणि याला क्रमांक द्यायचा. हे झालं समीकरण क्रमांक एक. आणि पुढचं समीकरण आहे एम वजा सहा एन बरोबर आहे मायनस सात. हे आहे समीकरण क्रमांक दोन. आता बेटा काय करायचं, यांचे सहगुणक समान करायचे. एक तर सहगुणक समान करण्यासाठी इथं एमचा सहगुणक पाच आहे आणि इथं एमचा सहगुणक किती आहे, एक आहे. म्हणजे समीकरण दोन ला आपण पाच न गुणवू शकतो, किंवा मग इथं एनचा सहगुणक तीन आहे आणि इथं एनचा सहगुणक किती आहे, सहा आहे. मग समीकरण एक ला आपण दोन न गुणून सुद्धा याचे सहगुणक समान करू शकतो. मग समीकरण एक ला आपण दोन ने गुणूयात. समीकरण एक ला दोन ने गुणू. मग दोन न गुणल्याने काय होते बघा बेटा, पाच एम गुणिले दोन म्हणजे प्रत्येक पदाला गुणायचं असते. पाच एम गुणिले दोन वजा तीन एन गुणिले दोन बरोबर आहे एकोणवीस गुणिले दोन. मग पाच दोन्ही दहा एम म्हणून दहा एम वजा तीन दोन्ही सहा एन बरोबर आहे एकोणवीस दोन्ही अडतीस. हे झालं समीकरण क्रमांक तीन झालं. मग अशा प्रकारे समीकरण एक पासून समीकरण तीन आपण तयार केलं. मग समीकरण एक ला आता थोडंसं विचारात घ्यायचं नाही आपण, तर समीकरण दोन ला आणि तीन ला विचारात घेऊयात. म्हणजे इथं इथं एम चा सहगुणक किती आहे, एक आहे, आणि इथं किती झाला, दहा एम झाला, म्हणजे एमचा सहगुणक दहा झाला. आणि इथं यांचा सहगुणक किती आहे, सहा आहे. इथं सुद्धा यांचा सहगुणक किती आहे, सहा आहे. आणि मग काय करायचं, यांचे सहगुणक समान झाले. समान झाल्यानंतर या दोन समीकरणांची एकतर बेरीज करायची असते किंवा वजाबाकी करायची असते. बेरीज केव्हा करायची, जेव्हा दोघांचं चिन्ह भिन्न असते, वेगळं असते, तेव्हा त्यांची बेरीज करायची, म्हणजे त्यांचं निरसन होते. आता दोघांचीही वजाबाकी आहे, मग यांची काय करावं लागणार आपल्याला, वजाबाकीच करावं लागणार. म्हणजे यांचं चिन्ह समान झाल्यामुळे यांची वजाबाकी जर केली तर दुसरी खालचं जे समीकरण आहे वजाबाकी करताना त्याच्यातल्या प्रत्येक पदाचं चिन्ह बदलते, म्हणजे मायनसचं काय होणार, मग खालच्याचं प्लस होणार, म्हणजे मायनस मायनस प्लसचं काय होणार, पुन्हा त्या ठिकाणी निरसन होणार. म्हणून समीकरण दोन आणि तीनची वजाबाकी करायची. मग कशातून काय वजा करायचं, तर ज्याचं स्थिर पद मोठं आहे त्यातून ज्याचं स्थिर पद लहान आहे ते आपण वजा करूयात. म्हणजे समीकरण तीन मधून दोन वजा करू. समीकरण तीन मधून समीकरण दोन वजा करू. मग समीकरण तीन लिहून घेऊयात बेटा, दहा एम वजा सहा एन बरोबर अडतीस वजा एम वजा सहा एन बरोबर आहे मायनस सात. मग आता हे वजा करताना हे वजा झालं, हे प्लस झालं आणि हे सुद्धा काय झालं? प्लस झालं. प्रत्येक पदाचं चिन्ह बदलते. का बदलते? कारण या मायनसने याला गुणल्यामुळं minus plus minus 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 plus आणि मायनस मायनस प्लस होते, म्हणजे प्रत्येक पदाचं चिन्ह बदलते. मग इथं दहा एम मधून एक एम गेला तर किती राहिले बेटा? नऊ राहिले, नऊ एम राहिलं आणि वजा सहा एन अधिक सहा एन याची किंमत किती आली? शून्य आली. बरोबर आहे. आठ आणि सात ची बेरीज किती येते? पंधराला पाच, हातचाला एक, तीन आणि एक किती? चार, म्हणजेच अडतीस आणि सात पंचेचाळीस होतात. म्हणून यम बरोबर आहे पंचेचाळीस आणि गुणाकाराचं नऊ, भागाकारामध्ये नऊ एक नऊ, नऊ पाचा पंचेचाळीस, म्हणून यम बरोबर आहे पाच. यम बरोबर पाच ही किंमत प्राप्त झाली. मग ही किंमत समीकरण एक मध्ये, दोन मध्ये किंवा समीकरण तीन मध्ये ठेवायची असते. मग समीकरण दोन सोपं आहे म्हणून समीकरण दोन मध्ये ठेवूयात. ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू. मग यम वजा सहा एन बरोबर आहे मायनस सात. मग यम ची किंमत किती आली आपल्याला? पाच आलेली आहे. म्हणून पाच पाच वजा सहा एन बरोबर मायनस सात, म्हणून मायनस सहा एन बरोबर आहे मायनस सात आणि अधिक पाच पलीकडे जाऊन काय होणार? वजा होणार. मायनस सात मायनस पाच म्हणून मायनस सहा एन बरोबर आहे मायनस सात मायनस पाच, दोन्ही मायनस मायनस आहे, दोन्ही मायनसची काय होणार? बेरीज होणार आणि चिन्ह कोणतं राहणार? मायनसच राहणार. म्हणजेच मायनस बारा याचं उत्तर येते. दोन्हीकडे मायनस असल्यानंतर मायनस मायनस काय होते? प्लस होते. म्हणून एन बरोबर आहे बारा छेद सहा, सहा एक सहा, सैन दोन्ही बारा, म्हणून एन बरोबर किती उत्तर आलेलं आहे? दोन हे उत्तर आलेलं आहे. म्हणून यम कॉमा एन बरोबर आहे, एम ची किंमत किती आहे? पाच आहे. पाच कॉमा दोन ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे असं लिहून काढायचं. ही दिलेल्या समीकरणाची ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे. तर अशा प्रकारे हा चौथा प्रश्न आपण या ठिकाणी सोडवलेला आहे व तिसरा व चौथा प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ समजला असेल तर नक्की आपल्या मित्रांना शेअर करा व व्हिडिओवर लाईक्स व कमेंट सुद्धा अवश्य करा. पुन्हा भेटूयात पुढच्या प्रश्नासह. धन्यवाद.